नशिबी त्यांना प्रकाशाचं दान दिलं. अंधारच होता ज्यांच्या नशिबी, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्ही देशाला संविधान दिलं, तुम्ही देशाला संविधान दिलं. माझे नाव आदित्य अभिमान पटेकर आहे. आज 6 डिसेंबर म्हणजे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार व ज्ञानाचे अथांग सागर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. या निमित्त आपण येथे जमलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दलिताची स्थिती सुधारण्यासाठी व अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी खूप परिश्रम घेतले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय भीम, जय हिंद, जय भारत.